मनात निघालो होतो एका जिल्ह्याचा मुख्य कार्यकारी अधिकारी व्हायला. इथे तर सुखतनकर सरांनी सांगितलं की घे आता किती शिकशील तेवढं शिक. थेट मला संधी मिळाली राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही उपस्थित राहण्याची. अभ्यास करून जी एक विषयांची वाटणी आणि शिस्त ठरली आहे त्यानुसार योग्य ते आदेश देणे, हे सर्व मला मंत्रालयाचं भव्य रूप समजावून घ्यायलाही शिकता आलं मला. दुर्दैवाने सरकारी यंत्रणा एखाद्या चांगल्या योजनेचा कसा विस्कोट करते, फसवते, मेकिंग अ मेस, हे मी जवळनं पाहिलं. आता जर आपण स्वतंत्र सार्वभौम देशात असलो तर शेतकऱ्याच्या जमिनीचा मूळचा मालकी हक्काचा पुरावा हा मूळ त्या शेतकऱ्याच्याच हातात पाहिजे. मला बी जी देशमुख सर म्हणाले होते की अविनाश, एक लक्षात ठेव, ही सरकारी यंत्रणा हे तुझं साधन आहे, शत्रू नाही. त्या साधनाचा योग्य वापर हे तुझं कौशल्य आहे. मुंबईमध्ये मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी, ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी, या पदावर मला त्यावेळचे राज्याचे मुख्य सचिव आणि एक स्वतः असामान्य वरिष्ठ I A S अधिकारी द म सुकथनकर सर यांनी मला उचलून घेतलं. मुंबईमध्ये रुजू झालो आणि जसं मुंबई या महानगरीचं एक अवाढव्य अजस्त्र जगडव्याळ दर्शन समोर आलं, तसं या महाराष्ट्राचं अजस्त्र अवाढव्य जगडव्याळ प्रशासन नजरेसमोर आलं. ते सुद्धा असा ऐन बरोबर मध्यवर्ती की राज्याचे प्रशासकीय व्यवस्थेचे सर्वोच्च प्रमुख त्यांच्या मागे थांबून, त्यांच्या शेजारी थांबून, त्यांनी बरोबर येण्याचा फार मोठा सन्मान आणि अर्थातच त्याच्या दसपट जबाबदारी, विश्वास, त्या संधीचा उपयोग करून मी स्वतःशी मानलो की आपल्याला ही शिकण्याची फार मोठी संधी आहे. मनात निघालो होतो एका जिल्ह्याचा मुख्य कार्यकारी अधिकारी व्हायला. इथे तर सुखतनकर सरांनी सांगितलं की घे आता किती शिकशील तेवढं शिक. आणि मग एकीकडे सरांच्या बरोबर काम करताना आणि आपोआपच ते फायली कशा हाताळतायत, निर्णय कसे देतायत, त्या त्या फायलीतल्या विषयांचा अभ्यास कसा करतायत, त्यानंतर दोन किंवा त्यापेक्षा जास्ती विभागांचा जर संबंध असेल तर ती संबंधित फाईल किंवा विषय मग मुख्य सचिवांकडे येतो आणि त्यांच्याद्वारा मंत्रिमंडळापर्यंत जातो. हे कसं हाताळलं जातं. थेट मला संधी मिळाली राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही उपस्थित राहण्याची. ती दर बुधवारी व्हायची आणि मग संपूर्ण राज्याचा कारभार मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कसा चालतो, त्याच्यासमोर मुख्य सचिव विषय मांडतात आणि त्याची एक आर्थिकसुद्धा व्यवस्था आहे की कोणत्या निधीपर्यंतचे अधिकार घेण्याचे विभागालाच परवानगी आहे आणि त्याच्याहून जास्ती झाली तर मग ते मुख्य सचिव आणि त्यांच्याद्वारा मग मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्र सरकारपर्यंत येतं. पण असा सर्व प्रशासनाचा मला सर्वांगीण दर्शन घेण्याची संधी मिळाली, शिकण्याची संधी मिळाली. आणि मग सरांबरोबर काम करतानाच ते सांभाळून जसा वेळ होईल तसं त्याच सुमाराला आता संगणक आणखी वाढू लागले होते. तो डेस्कटॉप नावाचं डबडं, मी ते शिकायचा प्रयत्न केला, खोलात जाऊन समजावून घ्यायचा प्रयत्न केला की अख्ख्या मंत्रालयाचा कारभार कसा चालतो. प्रशासकीय भाषेत मंत्रालयाला मेंदू म्हटलं जातं की तो प्रशासनाचा मेंदू आहे. आपला मेंदू जसा सर्व ज्ञानेंद्रियांच्या द्वारा डेटा घेतो, पण त्या डेटाचं माहितीचं पृथक्करण आणि तिचा अन्वयार्थ लावणे आणि मग आता त्यानुसार काय कृती करायला पाहिजे तो आदेश देणे, हे सर्व काम जसं मेंदू करतो तसं मंत्रालय संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशासकीय व्यवस्थेचा मेंदू म्हणून काम करतं. प्रशासनाच्या भाषेत फील्डमधनं म्हणजे जिल्हा, तालुके इत्यादी, किंवा प्रत्यक्ष वेगवेगळे विभाग जे आपापलं प्रत्यक्ष वेगवेगळ्या प्रकल्प, उपक्रम, योजना, बांधकामं, नळपाणी पुरवठा सगळी कामं करतायत, त्यांचा येणारा सगळा डेटा, सगळी माहिती ती नीट साठवणे, तिचं पृथक्करण आणि अभ्यास करून जी एक विषयांची वाटणी आणि शिस्त ठरली आहे त्यानुसार योग्य ते आदेश देणे, हे सर्व मला मंत्रालयाचं भव्य रूप समजावून घ्यायलाही शिकता आलं मला.
संपूर्ण मंत्रालय आणि सरकार महाराष्ट्र असो किंवा केंद्र, त्याचा कारभार कोणत्या नियमांच्या आधारे चालतो आणि वेगवेगळ्या विभागांच्यामध्ये काम कोणत्या नियमांच्या आधारे वाटलेलं असतं, त्याला प्रशासनातला शास्त्रीय शब्द आहे रूल्स ऑफ बिझनेस, कामकाजाचे नियम. तर मी मुळात जाऊन ते रूल्स ऑफ बिझनेसचा अभ्यास केला आणि मग महाराष्ट्राच्या प्रशासनात सर्व विभागांना कामं कशा रीतीने वाटून ठरवून देण्यात आलेली आहेत हे समजावून घेतलं. एखादी फाईल मंत्रालयामध्ये सेक्शन ऑफिसरपासून ते under secretary, deputy secretary, joint secretary, additional secretary, secretary, principal secretary, आम्ही एकापेक्षा जास्त विभागांचे संबंध असले तर ते ती फायलीची हालचाल कशी चालते हेही मी खोलात जाऊन समजावून घेतलं. माझं म्हणणं आहे ते मुळात जाऊन समजावून घेण्याची प्रक्रिया चित्तथरारक आहे. उदाहरणार्थ सरकारी फाईलच्या वर त्या काळात, आता बदलत्या टेक्नॉलॉजीनुसार डिजिटल आणि सर्व ऑनलाईन फायलींच्या हालचालीसुद्धा होऊ लागल्या, झाल्याच पाहिजेत आणि लवकरच आता ए आयचा सुद्धा काळ येईल. पण एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या वेळच्या टेक्नॉलॉजीनुसार तर प्रत्येक फायलीवर एक मुखपृष्ठ असतं, त्याला सरकारी शब्द आहे डॉकेट शीट. तिचा एक नमुना निश्चित ठरलेला आहे नियमानुसार की ही फाईल कोणत्या विषयाची आहे, कोणत्या तारखेला सुरू झाली, मूळ कोणता विभाग आहे, आणि मग खाली असे कॉलम करून तारीख, त्या तारखेला झालेलं काम आणि त्या कामाशी संबंधित कोणता अधिकारी आहे आणि त्याची स्वाक्षरी. आणि मग मंत्रालयात एखादा निर्णय होतो. ही प्रक्रिया म्हणजे मुळात कोणती तरी फाईल मुळातल्या कोणत्या तरी विभागात ती सुरू होते आणि मग आपला प्रवास करत ती निर्णयाच्या टप्प्यापर्यंत येते. डॉकेट शीट समजावून घेतल्यामुळे मला लक्षात आलं की साधं ते वरचं डॉकेट शीट नीट पाहिलं तर कोणती फाईल मंत्रालयाच्या किंवा प्रशासनाच्या कोणत्या टेबलवर किती दिवस होती हे पटकन एका नजरेत पाहता येतं. त्याच्या आधारे उद्या संबंधिताला जबाबदार धरून प्रश्न पण विचारता येतील की ही फाईल तुझ्या टेबलवर इतके दिवस का होती. आणि वरिष्ठ याची दखल घेतायत हे जर एकदा लक्षात आलं तर मग हाताखालचे आपलं काम अधिक गतिशील करत की तिकडे ते दिसायला नको की आपल्या टेबलवर ती फाईल गरजेपेक्षा जास्ती प्रलंबित होती. हे मला त्या डॉकेट शीटच्या अभ्यासावरनंही लक्षात आलं. पुढची ज्या पदांवर जिथे काम करत होतो तिथे मी याच्या आधारे एक तर शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना जबाबदार ठरवणे झालेल्या नेमक्या विलंब तर झाला असला तर त्याला जबाबदार कोण, आणि समज तरी देणे किंवा मग जबाबदार की तुझ्यामुळे विलंब झाला आहे. आणि त्यांनी जो प्रशासनात एक धाक यायला मदत होते ती नुसती डायलॉगबाजी नाही आहे, नुसतं काहीतरी भरदार आवाजात बोललेलं नाही आहे. प्रशासन हलतं कसं, चालतं बोलतं कसं हे समजावून घेतल्यामुळे गती देता येणे हे शिकलो मी. महाराष्ट्र त्याही वेळी देशामधलं पहिलं राज्य होतं झिरो बेस बजेटिंग अंमलात आणणारं. खरं मी रुजू व्हायच्याही सुमारे पाच वर्ष आधी राज्याचे मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण आणि या झिरो बेस बजेटिंग या संकल्पनेला त्यांनी चालना दिली होती. त्यावेळी महाराष्ट्राचे वित्त सचिव, फायनान्स सेक्रेटरी होते असेच असामान्य आणि एकदम असे तल्लख तरतरीत रोल मॉडेल म्हणावेत असे वरिष्ठ I S अधिकारी माधवराव गोडबोले. मला या सगळ्यांचं काम जवळनं पाहता आलं आणि महाराष्ट्राने जे झिरो बेस बजेटिंग ही एक आर्थिक प्रशासनातली आदर्श संकल्पना आहे आणि प्रशासकीय व्यवस्थेमध्ये अनावश्यक खर्च, अकार्यक्षम खर्च, प्रकल्पांना विलंब, त्यामुळे कोणत्याही प्रकल्पाचा कॉस्ट बेनिफिट रेशो की हा प्रकल्प केला तर यातनं उद्भवणारा फायदा समाजाला किती आहे तो सांभाळला जावा लागतो. प्रकल्पाला जर विलंब झाले, मूळच्या खर्चापेक्षा जर जास्त खर्च झाले तर अर्थातच तो कॉस्ट बेनिफिट रेशो बदलतो, बिघडतो आणि मग तो प्रकल्प खऱ्या अर्थाने समाजाच्या हिताचा राहत नाही. यावर एक शास्त्रशुद्ध वचक ठेवायला उपाय झिरो बेस बजेटिंग. ते मुख्यमंत्री या नात्याने शंकरराव चव्हाण आणि वित्त सचिव या नात्याने माधवराव गोडबोलेंच्यासारखा अधिकारी यांनी कसं आणायचा प्रयत्न केला. मी त्याला राज्याचं काहीसं दुर्दैव म्हणेन की तो फसला प्रयोग, चांगलं नाही झालं हे, फसला तो प्रयोग. दुर्दैवाने तो काही प्रकारे प्रशासकीय व्यवस्थेतूनच विरोध होता, कारण उत्तरदायित्व वाढत होतं, प्रशासनाचा पारदर्शकपणा वाढत होता. मला काही सांगायला आनंदाने असली तर बोचच आहे, पण एक प्रकारे भ्रष्टाचारावर वचक तयार होत होता. त्यांनी ज्या शक्तींच्या हितसंबंधांना धोका पोचत होता त्यांनी पद्धतशीरपणे ही झिरो बेसची संकल्पना कशी नीट अंमलात येणार नाही याची नीट दक्षता घेतली. मला मुळात मुळातल्या फायलीत जाऊन मी त्याचा नीट अभ्यास केला आणि दुर्दैवाने सरकारी यंत्रणा एखाद्या चांगल्या योजनेचा कसा विस्कोट करते, फसवते, मेकिंग अ मेस, हे मी जवळनं पाहिलं.
अशीच दुसरी मी जवळनं अभ्यास केला जिचं नाव त्यावेळी होतं खाते पुस्तिका योजना. फलटणला आधी कामामुळे मला माहिती झालं होतं की शेतकऱ्याच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा दस्तावेज आहे सात बाराचा उतारा, जमिनीच्या मालकीचे पुरावे. आणि मला फलटणला प्रांताधिकारी म्हणून काम करतानाच लक्षात आलं होतं की ही ब्रिटिशांनी घातलेली पद्धत आहे की शेतकऱ्याच्या जमिनीचे सगळे कायदेशीर पुरावे सरकारच्या माणसाच्या हातात राहतील, म्हणजे गावातला तलाठी. त्यामुळे शेतकऱ्याची नुसती शेंडी नव्हे, मानगुटच सरकारी यंत्रणेच्या हातात असते. मला जाणवलं होतं की ही ब्रिटिशांनी देशाला गुलाम ठेवण्यासाठी कौशल्याने पण खुनशीपणाने आखलेली योजना आहे. खरं मूळचं उत्तर एकदम सोपं आहे की आता जर आपण स्वतंत्र सार्वभौम देशात असलो तर शेतकऱ्याच्या जमिनीचा मूळचा मालकी हक्काचा पुरावा हा मूळ त्या शेतकऱ्याच्याच हातात पाहिजे. जसं आपण आपले पैसे बँकेत ठेवले तर आपल्यापाशी पासबुक असतं, आपल्याला माहिती आहे की बँकेत किती आहेत पैसे, आणि काढायचे झाले तर मी फक्त एक आवश्यक तो अर्ज भरायचा आणि बँकेतनं पैसे काढायचे ना. आता ऑनलाईन सगळ्याच पद्धती बदलल्या, पण एक कल्पना करा की पैसे बँकेत माझे आहेत, पण ते माझे पैसे किती आहेत त्याचं सगळं रेकॉर्ड बँकेच्याच हातात. एवढंच नाही, वर ते जर मी रेकॉर्ड मागायला गेलो किंवा अहो माझे पैसे काढायचे आहेत बँकेतनं म्हणायला गेलो आणि उद्या बँकच म्हणायला लागली की त्याबद्दल मला शंभर दोनशे पाचशे हजार बा दोन हजार रुपये दे तर तुला तुझे पैसे देतो. शेतकऱ्याची स्थिती तशी होऊन बसली ब्रिटिशांनी केलेला कायदा आणि कार्यपद्धतीमुळे. आता जर स्वतंत्र सार्वभौम देशामध्ये ते बदल करायचा असेल तर त्या शेतकऱ्याचं सार्वभौमत्व म्हणजे तुझ्या जमिनीचा की त्या काळ्या तांबड्या आईमधून घामाचे मोती तू पिकवतोस, हे बस सन्मानाने तुझं रेकॉर्ड तुझ्या हातात पाहिजे. त्या योजनेचं नाव आहे खाते पुस्तिका योजना. जशी बँकेतलं आपलं पासबुक असतं तशी शेतकऱ्याच्या जमिनीची त्याची खाते पुस्तिका. ही सुद्धा योजना सुरू करायचा प्रयत्न आधी एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या सुमाराला शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा केला होता. मी त्याच्याही फायली माझ्या अभ्यासाचा भाग म्हणून जवळनं पाहिल्या आणि दुर्दैवाने परत एकूण महसूल यंत्रणा, अंतिमतः असेल तर गाव पातळीचा तलाठी आणि खाते पुस्तिकेमुळे त्याच्या हितसंबंधांना धोका पोचतो असं जणू होऊन ती खाते पुस्तिका योजना विफल करण्यात आली होती. पण याचा मी सुकथनकर सरांनी मला जो विश्वास व्यक्त करून संधी दिली ती शिकण्याची संधी मानून याचासुद्धा मी अभ्यास केला.
संपूर्ण मंत्रालयाचा कारभार ज्या प्रशासकीय व्यवस्थेनुसार चालतो तिचं नाव आहे डेस्क ऑफिसर सिस्टीम. म्हणजे प्रत्येक विभागातला एकदम तळाचा बेसचा पण सगळ्यात महत्त्वाचा अधिकारीच असतो एक कक्ष अधिकारी, सेक्शन ऑफिसर, त्यालाच दुसरा शब्द आहे डेस्क ऑफिसर. आणि एखादं कोणतंही खातं धरलं तर त्याचे वेगवेगळे विभाग आहेत, त्याची टेबलं ठरलेली असतात, त्यांना नंबर असतो एक ते वगैरे असे, ते सांभाळणारा तो अधिकारी. आणि मग मंत्रालयात कोणत्याही विषयाची फाईल जी चालू होते ती त्या कक्ष अधिकारी पातळीला चालू होते. मुळात त्या कक्ष अधिकाऱ्याने जर आपलं काम नीट केलं तर कोणत्याही विषयाची फाईल जास्त चांगल्या तऱ्हेने चालू पण होते. आणि मग त्या कक्ष अधिकाऱ्यापाशी सर्व कागदपत्र सांभाळण्याची एक शिस्त, तर कशी ठेवायची ती कागदपत्र, त्याला सरकारी भाषेतलं नाव आहे सिक्स बंडल सिस्टीम. पूर्वी होतं की त्याचे सहा प्रकार होते कागदपत्रांचे वर्गीकरण, ते कसे ठेवले जातात, किंवा प्रत्येक कागदपत्राला रेकॉर्डमध्ये ते कसं ठेवायचं आणि ते किती काळ सांभाळून ठेवायचं, याचा संबंध सुकथनकर सरांनी माझ्यावर जी दुसरी आणखी एक जबाबदारी, सरकारी भाषेत त्याला शब्द आहे अतिरिक्त कार्यभार, ॲडिशनल चार्ज, तो म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या पुराभिलेख विभागाचा संचालक, डायरेक्टर आर्काइव्ज, सरकारच्या सगळ्या फायली तिथे सांभाळल्या जातात. पण ते जे कागदपत्रांचं वर्गीकरण आहे त्याला अ ब क ड म्हणतात, ते मी सर्व शिकून घेतलं. आणि ही डेस्क ऑफिसर सिस्टीम आणि फायलीचा जो प्रवास असतो त्याच्यामध्ये जाणारा वेळ तो लक्षात घेऊन हे फायलीचा प्रवास अधिक गतिमान कसा होईल की जेणेकरून प्रशासन अधिक गतिमान होईल, हे बी जी देशमुख सर जेव्हा महाराष्ट्राचे मुख्य सचिव होते, थोर व्यक्ती, मला विशेष आनंद वाटतो की वैयक्तिक मला आणि Chanakya Mandal कार्य परिवारच्या कार्याला त्यांचे आशीर्वाद पण होते. स्वतःच्या निव्वळ कर्तृत्वावर ते आधी महाराष्ट्राचे मुख्य सचिव, पुढे केंद्रामधले पण कॅबिनेट सेक्रेटरी, म्हणजे संपूर्ण भारताच्या सरकारी यंत्रणेचे सर्वोच्च प्रमुख. आणि सरकारी नियमानुसार वयवर्ष साठला निवृत्त व्हावं लागतं, पण त्यांची गुणवत्ता पाहून त्यावेळचे पंतप्रधान राजीव गांधींनी बी जी देशमुख सरांना निवृत्तीनंतरही नेमलं पंतप्रधानांचे सल्लागार. पुढे नंतर आहे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये स्पर्धा परीक्षा तयारीवरचं माझं पहिलं पुस्तक मी लिहिलं, त्याचं प्रकाशन बी जी देशमुख सरांच्या हस्ते झालं.
मीच I A S झालो आणि अजून जाऊ की नको जाऊ की नको याचा विचार करत होतो, त्यावेळी मला अशा काही वरिष्ठांनी समजावून सांगितलं की झालायस I A S तर जॉईन हो, आतून काम कर, देश सगळा कसा चालतो समजावून घे आणि उद्या तुला कधी वाटलं तर मग नंतर बाहेर पडून तुझ्या मनात जे करायचं ते कर. असं सांगणाऱ्यांमध्ये भारत सरकारचे एक वरिष्ठ असामान्य अधिकारी, पाणी विषयाचे जागतिक तज्ज्ञ आणि त्यांना या विषयातला नोबेलला समकक्ष असा पुरस्कार मिळाला आहे असे ज्येष्ठ अधिकारी माधवराव चितळे होते. आणि मला बी जी देशमुख सरांनी समजावून सांगितलं. मला सरांचं एक वाक्य मनावर पक्कं ठसलंय. मला बी जी देशमुख सर म्हणाले होते की अविनाश, एक लक्षात ठेव, ही सरकारी यंत्रणा हे तुझं साधन आहे, शत्रू नाही. त्या साधनाचा योग्य वापर हे तुझं कौशल्य आहे. मुळचं बोलणं झालं तर इंग्लिशमध्ये सर म्हणाले ते, it's an instrument in your hand, it's not enemy and it is your skill of making that instrument function. तर बी जी देशमुख सरांनी महाराष्ट्राचे मुख्य सचिव असताना ही डेस्क ऑफिसर सिस्टीम ती पक्की करणे, त्यासाठीचे योग्य ते लेखी आदेश आणि निर्णय प्रक्रियेतल्या सूत्राचं नाव आहे लेव्हल जम्पिंग. म्हणजे ती प्रत्येकच फाईल सेक्शन ऑफिसरकडनं अंडर सेक्रेटरी, त्याच्याकडनं डेप्युटी सेक्रेटरी, त्याच्याकडनं जॉईंट सेक्रेटरी, मग त्याच्याकडनं ॲडिशनल सेक्रेटरी, मग प्रिन्सिपल सेक्रेटरी, मग दुसरा विभाग. तर ह्या सगळ्यामध्ये जे वेळ अपव्यय होतो त्याऐवजी कोणता निर्णय, त्या निर्णयाचा आवाका काय हा लक्षात घेऊन निर्णयाच्या लेव्हल जम्पिंग करता येतात, अशी बी सी देशमुख सरांनी खरं म्हणजे व्यवस्था आखून दिली होती. मला म्हणायला जरा दुःख होतं की प्रत्यक्ष प्रशासनाच्या अनुभवात मात्र मला हे दिसून आलं की बी जी देशमुख सरांनी सुद्धा प्रयत्न अतिशय विचारपूर्वक केलेला असूनही अजून ते ढिम्म न हलणारं प्रशासन अजून त्या गतीने प्रतिसाद देत नाही आणि त्यामुळे ते त्या गतीने तसं पुढे सरकत नाही. मला खूप कमी वयामध्ये पण मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी असल्यामुळे Indian Institute of Public Administration I I P A या एका अखिल भारतीय संस्थेचाही सदस्य व्हायची मला संधी मिळाली. तिचं मुख्यालय दिल्लीत आहे, पण पश्चिम भारताचं मुख्यालय मुंबईत आणि ते मंत्रालयात होतं. आणि मंत्रालयाची जी मुख्य सहा मजली वास्तू आहे तिच्या तळमजल्यावर मंत्रालयाच्या मुख्य दरवाज्यात आत गेल्यावर असं डाव्या हाताला. तर मी मोकळा वेळ जरा मिळाला की मग मी तिथे जायचो आणि प्रशासनाच्या बाबतीत खोलात जाणारी अनेक तऱ्हांची पुस्तकं, त्यामुळे मग ती वाचून मी प्रशासनाचा शिवाय आणखी खोलात जाऊन अभ्यासही करून घेतला.
शिकत राहिलो आणि माझी प्रशासनातली समज आणि आवाका सातत्याने वाढवत राहिलो. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.